हॅलो फ्रेंड्स, आज आपण करायची आहे कच्ची कैरी आणि कांद्याची चटणी. तर ही चटणी खूप स्वादिष्ट होती. जर काही भाजी नसेल आणि ही चटणी असेल तर आरामात आपल्याला पोटभर जेवण जातं आणि उन्हाळ्यासाठी पण ही चटणी खूप फायदेशीर असते, शरीराला थंडक मिळतं. तर ह्या चटणीसाठी इथे मी कैरी आणि कांदा चिरून घेतलेला आहे आणि हे दोन तास आधी थोडं उबट पाणी करून त्याच्यामध्ये मी ह्या काश्मीरी मिरच्या भिजत घातल्या होत्या. त्या मिरच्यांमधून मी दोन मिरच्या चटणीसाठी घेणार आहे. तर कैरीचे मी असे मोठे तुकडे करून घेतलेत आणि साल काढलेले नाही आहेत. कांदा पण मी मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतलेला आहे आणि ह्या दोन मिरच्या घेतल्यात. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्यांचे देठं काढायचेत आणि ह्या मिरच्या आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायच्या. कांदा आणि कैरीला पण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची. तर ही चटणी इतकी स्वादिष्ट लागते की भाजीची पण काही गरज लागत नाही. भाजी नसेल तरी ह्या चटणीबरोबर आपलं पोटभर जेवण जातं. तर आता कैरी, कांदा आणि मिरची मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलं आहे. आता चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे, एक चमचाभर जिरं घालायचं आहे, एक चमचाभर अख्खे धणे घालायचे. तर आता चटणीला गोडपणा येण्यासाठी याच्यामध्ये मी गूळ घालणार आहे. तर गूळ मी इथे दोन चमचे घातलेला आहे. आता मिरच्या भिजवलेलं जे पाणी असतं ते पाणी आपण ह्याच्यामध्ये थोडंसं घालून मिक्सरला ही चटणी वाटून घ्यायची. मिरच्या भिजवताना पाणी आपण एकदम स्वच्छच घ्यायचं, म्हणजे ते पाणी आपण चटणीमध्ये टाकू शकतो. तर मिक्सर चालू करून चालून बंद करून मी असं दरदरीत चटणी वाटून घेतलेली आहे. आता ह्या चटणीला एका आपण वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. तर ह्याप्रमाणे ही चटणी वाटून घेतलेली आहे. ही चटणी खायला खूपच स्वादिष्ट लागते. तर ही चटणी तुम्ही जेवताना तोंडी लावायला किंवा मग भाजी नसली तरी ह्या चटणीबरोबर तुम्ही जेवू शकता. तर तुम्हाला माझी ही कांदा कैरीची चटणी कशी वाटली? चटणी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि सबस्क्राईब करून सोडून नका देऊ. व्हिडिओच्या खाली एक बेल आयकॉन दिलेला आहे, त्याच्यावर क्लिक कराल तर माझ्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोचत राहील आणि तुम्हाला सगळे व्हिडिओ बघायला मिळतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.